नेज ग्रामपंचायत अध्यक्षपदी सुवर्णा शिंदे. नेज तालुका चिकोडी ग्रामपंचायतीच्या अध्यक्षपदी सुवर्णा अण्णाप्पा शिंदे यांची बिनविरोध निवड करण्यात आली.
जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार आज 28 जून 2024 रोजी दुपारी 1 वाजता निवडणूक प्रक्रिया पूर्ण करून नेज येथील प्रभाग क्रमांक 2च्या सदस्या सुवर्णा अण्णाप्पा शिंदे यांची अध्यक्षपदी बिनविरोध निवड झाल्याचं घोषित केलं. ही घोषणा निवडणूक अधिकारी KUWS चे सहाय्यक कार्यनिर्वाहक अभियंता अजितकुमार चौगले यांनी अधिकृतपणे केली. उपाध्यक्ष सुलोचना अंकुश कांबळे, अन्य सदस्य सदाशिव येवळे, मोहन नरुमाळी, अमृता पाटील, लक्ष्मी सुट्टी, विरूपाक्ष मगदूम, चंद्रकांत खिलारे, संतोष हिरेमठ, तुकाराम भंगे, झरीना बेग, बेबीताई कागे आणि मोहन कांबळे हे उपस्थित होते. नेज PDO KA Badkar आणि नेज कार्यदर्शी BB Wantgude यांनी निवडणूक प्रक्रियेत सहकार्य केलं. बाबासाहेब गायकवाड यांनी या निवडणूक प्रक्रियेनंतर अध्यक्ष, उपाध्यक्ष यांचे अभिनंदन केलं. यावेळी अधिकारी, कर्मचारी वर्ग व ग्रामस्थ उपस्थित होते. निवडीनंतर समर्थकांनी गुलाल उधळून व फटाके फोडून जल्लोष केला. महानकार्य न्यूजसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.